तर नमस्कार मित्रांनो, मी आहे आश्रम म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता निघालेलो आहे ते आपण बाबांच्या दर्शनाला, ते म्हणजे शिर्डीला, साईनगर शिर्डी. मित्रांनो चाललेला आहे आणि आपला भाव आपल्याला सोडायला आलेला आहे म्हणजे बस स्टँडपर्यंत. तर आपला भाव आज का आला नाही, भावाने थोडंसं नाराज केला आपल्याला. तर आता आपण चाललो आहे आणि आपली अलिबागवरून फॅमिली येत आहे, म्हणजे आपली मित्रमंडळी, आणि आपण आपली रात्री ट्रेन आहे. तर चला आपण मित्रांनो जाऊया ना डायरेक्ट. आता बस वगैरे कसं काय भेटते ते बघूया आणि मग भेटूया. तर चला मित्रांनो जाऊया. ओके, तर गाईज आता पोहोचलेलो आहे बस स्टँडला. आता चालले ते रेल्वे स्टँडला, आपल्या रे रेल्वे स्टेशनला. तिथून मग आपण ट्रेन पकडून जाणार आहोत दादरला. दादरवरून आपली शिर्डीला जायची ट्रेन आहे. तर आपले मंडळी आलीच आहे, मॅट पण आले. तर आता आपण जाणार आहोत. तर चला डायरेक्ट आपण आता स्टेशनला जाऊन ट्रेन कोणती भेटते ती बघूया. चला. हा सावध ये इथं खाली. तर गाईज फायनली दादरला पोहोचलोय आणि आपली ट्रेन आहे ती म्हणजे पावणे दहाची ट्रेन आहे. तो का इथे लागलेलीच आहे, रेडीच आहे. तर आम्ही पण रेडी आहोत जायला. तर आता मित्रांनो भूक लागली त्या मुलाचा थोडंसं जेवतो वगैरे. बघा आपला मित्र काय बोलतोस भावा?
<laughs> काय नाही हो.
<laughs> आपल्या भावाला मस्का मारला तर आला. आपला एक भाऊ मिसिंग आहे गाईज. तर चला आता जेवून घेऊया आपण पटापट, नंतर डायरेक्ट आपण प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवर, कसा प्रवास होतोय तो बघू आपण.
तुमचा प्रवास सुखाचा जावा.
तर चला पहिले जेवून घेऊया. ही स्पेशल बघू शकता सब्जीवाले. गाईज आज मजा आहे आमची. जय मिस you. तर गाईज आता ट्रेनचा दरवाजा ओपन झाला आहे बघा आणि फुल गर्दी नाही आहे. स्पेशल बसायला जागा भेटणार आहे बघा वरती. तर वरती आम्ही डायरेक्ट झोपणार आहोत, डायरेक्ट ताणून झोपून जाणार आहोत गाईज. तर आता लाईट ट्रेनमधली घालवले सध्या. तर चला पहिले मग गाईज आपण वरती बसून घेऊया, नंतर त्यानंतर आपण प्रवासाला सुरू सुरुवात करणार आहोत.
सगळं सांगितलं माहितीच नव्हतं.
मग आहेत आहेत सोबत आपल्या. आता स्पे स्पेशल झोपलोय खरं, पण पुढे गेल्यावर खूप गर्दी होईल. आता गर्दी नाही एवढी, पुढे गेल्यावर गर्दी झाल्यावर नक्कीच उडायला उठायला लागेल गाईज. नशीब असलं तर जाऊ पूर्ण झोपून, नाही तर पूर्ण उठायला लागेल. तर चला गाईज आता ट्रेन थोड्या वेळात सुरू होईल, तोपर्यंत आपण झोप काढूया एक आणि डायरेक्ट
भेटू शिर्डीला, भेटू साईच्या भेटीला.
जाऊ साईबाबांच्या भेटीला. तर चला आता तुम्ही पण जरासं झोपा, आम्ही पण झोपतो.
अरे माहितीच नाही.
आणि साहिल भावा तू काय बोलू शकतो आज शिर्डीला जाण्याबद्दल?
मी काय नाही बोलत.
गाईज तुम्ही बहुतेक ब्लॉग मध्ये बघितला असाल, आपल्यासोबत साहिल असतो, त्याचा हसूनच जीव जातो. काय त्याला विचारलं तर कधी सांगता येतच नाही. तर असू दे, आपलाच मित्र आहे. तर गाईज आपल्याला आपल्या बायकोनी काहीतरी आणलंय, ते आपण का आणलंय का आणलंय ते बघूया.
अरे ते कॅमेरा तरी नीट कर व्हायला समोर.
तर चला गाईज खोलूया. बघ कॅमेरा बघू शकता बाळ्या. तर चला घालून बघूया. हा. बंद कर बंद कर बंद. तर गाईज फायनली घातलेली आपण बाली, बघू शकता दोन्ही कानात. कसं वाटतंय बाई?
छपरी
पहिला थोडासा छपरी होतं, आता जरासं जास्तच छपरी वाटायला लागलंय. तर काही असं काय नाही, आपल्या बायकोनी केलं त्याबद्दल घा घालायला लागतंच आपल्याला.
मारी ना.
तर चला गाईज आता झोप. तर चला मित्रांनो आता आपली ट्रेन पण सुटलेली आहे, तर जाऊया.
होईल.
साई बाबा की जय. तर चला आता निघालेलो आहेत आपण.
बोल ना जोरात.
तर आता डायरेक्ट आपण तिकडे शिर्डी म्हणजे प्रवासात भेटूच आपण, आपला प्रवास कसा का जाते बघणार आहोत आपण.
आता इथं मी साईनाथ महाराष्ट्र बघितलं.
तर चला ओम साईराम गाईस. तर चला चाललो आहोत.
साई
तर काय आताच पोहोचलेलो आहे जस्ट आणि साडेतीन वाजलेले आहेत, बरोबर टाईमला पोहोचलेलो आहे. मी जो बोललो होतो टाईम चार बोललेलो, बाई अर्धा तास अगोदरच पोहोचलो. आणि आपली ही ट्रेन आहे, कधीतरी आपण ट्रेनला बाय करूया आणि ट्रेनला बाय करून आपली पब्लिक बघू शकता तुम्ही, खूप पब्लिक आहे बाई, डेंजर भाई पब्लिक आहे. तर ओम साईराम गाईज. तर चला पटापट पटापट आपण जाऊया बाहेर आणि रिक्षा वगैरे बघून मग डायरेक्ट जाऊया मंदिरापाशी. तर चला गाईज लवकर जाऊया. पब्लिक बघू शकता गाईज, पब्लिक. तर गाईज आपण आपल्या स्टेशनच्या बाहेर आल्यावर आपल्या रिक्षा अवेलेबल असतात शेअरिंग रिक्षा, तर त्या आपल्याला रूमपर्यंत घेऊन जातात. तर आपण आता रिक्षामध्ये बसलेलो आहे, तुम्ही बघू शकता. तर आता या आपल्याला रूमपर्यंत घेऊन जातील. मग रूममध्ये आपण एक आठ नऊ पर्यंत राहू, मग आपण दर्शनाला जाऊ बाबांच्या. आपला मित्र पण मग येईल. तर चला गाईज आपण पहिले रिक्षा के जाऊया. तर गाईज आपल्याला फायनली रूम भेटलेली आहे. तर आता आपण रूममध्ये जाणार आहोत. रूम पण बघूया कशी आहे ती आणि डायरेक्ट आता मस्त झोपून सकाळी उठून जाणार आहोत. तर चला गाईज आपण रूम बघूया. हे लाईट लाव, भारी आहे बाई, पण दूर काढला. गेले आलेला बाई आठशे रुपयात काम झालेलं आहे, आता दोन हजार रुपये घेतले, पक्का पाडला. असू दे आता काय करता, राहिलं तर पाहिजेच.
बटन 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 जरा दाखव.
चला जाऊया.
बटन.
बट ना ओरिजिनल आहेत. रूम रूम भारी आहे गाईज. तर गाईज आता रूममध्ये आहे आणि चला तर आता आपण झोपून घेऊया.
अरे बॅग पूर्ण होता रे. आधार कार्डचे झेरॉक्स होते माझ्या.